वेलकम बॅक टू माय चॅनल कसे आहात सगळे मस्त ना मस्त सल्लाच हवं तर आज आपण अगदी मस्त भंडाट या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण असेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय चला तर रेसिपीला सुरुवात करूयात पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फुडील बटनला क्लिक करायला पण विसरू नका तर आज आपण ना रेसिपीमध्ये अर्धी वाटी रवा आणि दोन कांदे यांचा वापर असणारे अगदी मस्त कुरकुरीत कमी वेळेत आणि अगदी छान होणारी रेसिपी बघतोय रेसिपी करायला अगदी साधी सिंपल आहे आणि साहित्यही अगदी थोडकत असल्यामुळं अगदी कुणीही बनवू शकेल आता मुलांना सुट्ट्या पडतात मुलांना संध्याकाळच्या वेळी हट्ट करत काहीतरी बनव त्यावेळी नक्कीच रेसिपी बनवू शकतो तर एका मोठ्या पातेल्यामध्ये बघायचं मी एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं हे घरी केलेलं तांदळाचं पीठ होतं त्यानंतर अर्धी वाटी मी हा रवा वापरलाय जो आपण उपण्यासाठी वापरतो तर तोच वापरला त्यानंतर पाव वाटी बघा मी मैदा वापरलाय मैद्यानुसार तुम्ही तर गव्हाचं पीठ पण वापरू शकता त्यानंतर जमिनीनुसार मी मीठ घातलं आता ही सगळी जी पिठं आपण वापरली हे सगळ्यात आपण चांगल्यास मिक्स करून येणार आहोत ही जी रेसिपी आहे ना ती बऱ्याच वेळा तुम्ही रेस्टॉरंट किंवा हॉटेल्समध्ये वगैरे खाल्ली असणार आहे बऱ्याच जणांना प्रश्नही पडतो की ही परफेक्ट कशी बनवायची तर मी आज खास होते अशी परफेक्टच रेसिपी घेऊन आले हे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या वापरल्या त्यानंतर एक चमचा जिरे आणि अर्धा इंच खिसून घेतलेलं आलं वापरलंय आता इथं सुरुवातीला बघा मी एक वाटी इतकं पाणी घालते आता ना सुरुवातीला आपण जर एकदमच सगळं पाणी घातलं ना त्या बऱ्याच वेळा का होतं पिठाच्या गाठी किंवा गुंडळ्या होतात आणि त्या मोडताना खूप वेळ जातो आणि मग तसं होऊ नये म्हणून मी सुरुवातीला ना एक वाटी इतकं हे पाणी घातलं हे सगळं चांगलं मिक्स केलं आणि त्यानंतर पुन्हा दुसरी वाटी मी पाणी घालून घेतलं पाण्याचं जे काही एक्झॅक्ट प्रमाण असेल ना ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेनच त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करावं लागेल आता बघा ह्या ज्या सगळ्या गाठी किंवा गुठळ्या होत्या ते मी मोडून घेतल्या आणि जे बॅटर होतं ना ते अगदी एकसारखं मी करून घेतलेलं आहे यामध्ये बाकी कोणतेही जिन्नस लागत नाही अगदी कमी साहित्य तयार होणार असल्यामुळे तुम्ही कधीही करू शकता जर पाहुणे असतील आणि तर तुम्ही तोच तोच नाश्ता करूनही कंटा असाल त्यावेळी त्यांना वेगळं काहीतरी बनवून देऊ शकता आणि ही रेसिपी शंभर टक्के परफेक्ट असल्यामुळे तुम्ही ह्या प्रमाणात जर ही रेसिपी बनवाल ना तर तो डोळे झाकून ही रेसिपी अगदी उत्तमच बनते आता बघा अगदी छानपैकी असं मी बॅटर करून घेतलं ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाहीये आता असं एकसारखं बॅटर झालं ना की मग आपण जेवढं लागणार आहे तेवढं पाणी घालू शकतो त्यासाठी पुन्हा बघा मी तिसरी वाटी पाणी घालून घेतले आता हे पाणी पण मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेते आता प्रत्येकाच्या पिठावरती पण पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं पुन्हा इथं बघा मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे तर इथं टोटल इथं बघा मी चार वाट्या पाणी घातले चार वाट्याला थोडंसं कमी पाणी घातले पण नंतर लागेल असं पाणी पण आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत आता हे सगळं मी छान असं मिक्स करून घेतलं रवा आहे ना तो बऱ्यापैकी पाणी ऍब्सॉर्ब करून घेतो आणि त्यामुळे नंतर हे जे बॅटर आहे ना ते बऱ्यापैकी घट्टसर होतं त्यानंतर नंतरही आपण जर लागलं तर पाणी याच्यामध्ये ऍड करणार आहोत आता ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट मी सांगेल ती म्हणजे हे जे बॅटर आहे ना जितकं छान पातळ असेल ना तितकी रेसिपी कुरकुरीत बनते आणि त्याला छान अशी जाळी पण पडते आता हे छान असं मी मिक्स करून घेतलंय तर रवा वापरलाय त्यामुळे झाकण आता आपण हे दहा मिनटं रेस्ट करून घेणार आहोत दहा मिनिटानंतर बघा मी झाकण काढून घेतलं आणि बॅटर जे आहे ते आपण तळातून अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेणार आहोत जो रवा आहे ना तो तो तळाशी जाऊन बसतो त्यामुळे अगदी छान असं तळातून हा मिश्रण मिक्स करून घेतलं आता हे खूप घट्ट वाटतंय आहे त्यामुळं इथं बघा मी एक वाटी पाणी घालून घेतले टोटल किंवा अंदाज जर पाणी सांगायचं झालं तर आपण याच्यामध्ये पाच ते साडेपाच वाट्या पाण्याचा सा वापर करतोय तुम्ही पण अंदाज देऊन ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता फक्त एकच गोष्ट म्हणजे बॅटर घट्ट करू नका त्यानंतर इथं बघा आता मी जे कांदे घेतले होते ते अगदी असे बारीक चिरून घेतले आता ना आपण एक चटणी बनवूया तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाववाटी क ओलं खोबऱ्याचे बारीक काप घातले त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत अर्धा इंच आलं आणि दोन लसणाच्या पाकड्या त्यानंतर थोडीशी कोथंबीर घातलेली आहे कोथंबीरमुळे छान रंग येतो थोडीशी चिंच घातली त्यानंतर चवीनुसार मीठ थोडंसं साखर आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण ही जी चटणी आहे ना ती अगदी छान अशी बारीक वाटून घेणार आहोत ही चटणी ना अप्रतिम चवीला लागते चटणी बघा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ तुम्ही बनवू शकता मला ही अशीच हवी आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली चटणीला आता वरून फोडणी देऊया त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल गरम केलं यामध्ये आता बघा आपण एक चमचा पण जिरे घालणार आहोत त्यानंतर दोन लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत यामधून आता आपण कढीपत्त्याची चार ते पाच पानं घालूयात आणि ही गरमागरम केलेली फोडणी आपण तयार करून घेतल्या चटणीवरती अशा पद्धतीनं घालून घेणार आहोत तर तयार आहे आपली ही ओल्या नारळाची अगदी झटकीपट होणारी चटणी ही चटणी तुम्ही इडली अप्पे डोसा कशासोबतही खाऊ शकता चटणी तयार आहे आता पुन्हा एकदा बॅटर बघा तळातून असं छान असं मी मिक्स करून घेतलं मी तुम्हाला ते टिप सांगेन जेव्हा केव्हा ही बॅटर आपण वापरतो ना तेव्हा त्याच्यामध्ये ना पळी किंवा जो चमचा आपण वापरतो ना तो अगदी तळातून असा हलवून घ्यायचा आता इथं बघा मी गॅसवरती वरतीने एक नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतला तवा अगदी हाय फ्लेम ठेवून अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा त्यानंतर थोडासा पाण्याचा मारून घ्यायचा आणि त्यानंतर जो आपण बारीक चिरून घेतलेला कांदा होतो ना तर तो आपण व्हिडिओमध्ये दाखवतो अगदी त्या पैकी बघा आपण हा तव्यावरती पसरवून घ्यायचा बरेच जण हा कांदा त्या बॅटरमध्येही टाकतात पण जर तुम्ही प्रॉपर आणि ऑथेंटिक पद्धत बघितली असेल तर ती अगदी अशीच असते आता हा कांदा बघा सगळीकडे पसरवून झाला की जे बॅटर होतं ते पुन्हा बघा मी तुम्हाला सांगते अगदी तळातून हलवून घ्यायचं रवा जो आहे तो थोडासा जाडसर असल्यामुळं किंवा घट्टसर असल्यामुळं तळाशी जाऊन बसतो आणि वरती सगळं पाणी येतं आणि जर तुम्ही न हलवता ही रेसिपी करायला घ्याल ना तर ही रेसिपी म्हणावी अशी नीट होत नाही त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे हे बॅटर तळातून छान असं मिक्स करून आता हे पळी भरून बॅटर बघा आता आपण तव्यावरती अशा पैधीनं टाकून घेणार आहोत पण हे बॅटर घालताना आपण आणखीन एक टिप सांगेन ते म्हणजे तुम्ही शक्य असेल ना तेवढून थोडस वरून असं बॅटर घाला जेणेकरून वरून बॅटर घातल्यामुळे गावताला अगदी छान अशी जाळी पडते त्याबरोबर आपला तवाही अगदी कडकडीत गरम झालाय आणि आपलं बॅटरही अगदी पातळ जर झालेलं आहे त्यामुळे जाळी अगदी अप्रतिम पडते कोणत्याही प्रकारे आपण सोडा किंवा इनो वापरत नाही तरीही रेसिपी अगदी जाळीदार बनते जर तुमच्या ह्या डोस्याला मनावी जाळी पडली नाही तर तुम्ही जे बॅटर आहे ते खूप घट्टसर गेले त्यामुळे पुन्हा बॅटरमध्ये तुम्ही पाणी ऍड करू शकता हे सगळीकडे बघा मी छान असं टाकून घेतलं त्यानंतर गॅस मिडियम केला साधारणपणे पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वरची बाजू अगदी प्रतिम सुकली आणि अगदी छान असा ब्राऊनिश कलर पण आलाय रंगही खूप मस्त आलेला आहे आणि टेक्स्चर पण आपल्या डोसाला अप्रतिम आला तर आज ना आपण रवा डोसा बनवतोय बऱ्याचदा आपण हा हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये खाल्ला असेल साऊथ इंडियन मध्ये डोसा आहे सगळ्यांचा बऱ्याचदा आपण साऊथ वगैरे गेलो तर अशा रवा डोसा वगैरे आपण ऑर्डर करतो तो कसा करत इतका क्रिस्पीनेस पण कसा येतो हे आता बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो जर तुम्ही ह्या प्रमाणात ही रेसिपी बनवून बघाल तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगते तुमची रेसिपी पण अगदी अशी छान कुरकुरीत बनेल आता इथं हवा तुम्ही शेप किंवा तुमच्या आकारानुसार देखील हा डोसा बनवून घेऊ शकता आणखीन एक डोसा बनवून दाखवते पुन्हा बघा मी गॅस केला तव्यावरती अशा पैतीनं बारीक चिरून घेतलेला कांदा सगळीकडे पसरवून घेतला त्यानंतर जे बॅटर होते ते तळातून बघा पुन्हा छान असं मिक्स करते ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या आणि प्रमाण जर तुम्ही योग्य वापरलं तर रेसिपी अगदी प्रतिमोते हो अजिबात रेसिपी फसत नाही ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून तुम्ही एकदा ही रेसिपी जरूर बनवून बघा मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल तेव्हा तुम्ही सारखी सारखी अशी रेसिपी बनवून बघाल आणि रेसिपी केल्यानंतर ती कशी झाली हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका तर अगदी छान बघा मी हे बॅटर जे आहे ते तव्यावरती घालून घेतलं बॅटर घालताना हे गॅस मोठा ठेवायचा बॅटर घालून झालं की दोन मिनटांनंतर गॅस मिडियम करायचा गॅस अजिबात बारीक करायचा नाहीये मीडियम गॅसवरती ना का होतो हा डोसा अगदी मस्त क्रिस्पी होतो वरची बाजू सुकली ना की थोडंसं तेल अशा पैधतीनं सोडून घ्यायचं जेणेकरून आणखीन जास्त असं क्रिस्पीनेस पण येतो छान रंग आलाय आता हा मी डोसा बघा काढून घेतलाय जाळी अप्रतिम पडलेली आहे रंग अप्रतिम आलेला आहे आणि टेक्स्चर तर तुम्ही बघू शकता अशा मस्त पैकी चवीचा छान तयार होणारा शंभर टक्के परफेक्ट असणारी अशी आपला हा रव्या डोसाची रेसिपी तयार आहे हा आजचा तुम्हाला रवा डोसा कसा वाटला हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका हा डोसा आहे ना हा गार झाल्यानंतर ही अगदी कुरकुरीतच राहतो तर तुम्हाला माझी आजची हे युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका चला तर भेटत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद